तर नमस्कार माझ्या मित्रांच्या मैत्रिणींनो, भावांच्या बहिणींनो आणि तुमच्या वेळेचा तुमच्यासाठी घेऊन आला ना वन सेस वर्सेस. म्हणजे आता नवीनच काहीतरी गेम खेळायचं चाललं आहे. म्हणजे गेम पबजीचे BGMIचे, फक्त त्यातला नवीन मोड आहे तो विषय आहे, तो खेळायचा चालला आहे मला. म्हणजे नवीन नाही, जुनाच आहे, पण मी आत्ताच खेळणार आहे. सो त्यामुळं नेटवर्क काढले, नेटवर्क गेले त्याच्या आईच्या गावाला सुट्टी मनवायला, सुट्टीत खेळायला, सुट्टीला आयटम पटवायला गेलेच नेटवर्क. सो नाही आले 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 आलं मग घरी. आता हे काय करायचं? ओके, आज काहीतरी मॅपचा विषय आणि काय गन चॉईस करायचे असतात का? ओके, मी घेतो आहे आता शॉटगन घेतो. हां, आणि एक वॉली काय ते असतं ना ते आगचं तसलं घेतो, दारूची बाटली ती आगीची. बघू आता काय विषय इकडनं झालं वय. अच्छा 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 अच्छा, इकडनं जायचं काहीतरी विषय असा. ओके ओके ओके, कळलं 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 मला, कळलं कळलं, मॅच कळलेली आहे आपल्या आवडीची. गन काय ते गनच म्हणतोय ते, हे घ्यायचं. हां, गनच आपल्याला जी पाहिजे ती गन घ्यायची आणि पुढच्या टीमला नॉक करायचं, म्हणजे किल करायचं, म्हणजे विषय संपवायचा. आणि त्यांचा माझा चोंबड्या माझ्या कोंबड्यांनो, चल ह्याला पण संपवला, नॉक केला एकाला, दोघाला, तिघाला, कुणा कुणाला ना माझ्या पोमटुंबड्या विक्टोरीज झालेले. आणि तुमचा भाऊ इथं जिंकलेला आहे ना. राऊंड नंबर 1 विक्टोरी झाली, अजून राऊंड नंबर 3 बाकी आहेत माझ्या मित्रांच्या मैत्रिणींनो आणि भावांच्या बहिणींनो. सो आता आपण चॉईस करणार आहे UMP 45 काहीतरी नाव आहे त्या गनचं, UMP 4 UMP 45 काहीतरी लबडा लबडा आपल्याला काय माहीत नाही. सो त्यामुळं नक्का ना ही जी पण गेम खेळायच्या टायमिंगला कॉल मेसेज स्नॅप करतात ना, पाठवतात ना, त्यांना त्यांच्यावर ना असं हे करायला पाहिजे, त्यांच्या गुन्हा बिना दाखल करून टाका. मित्र म्हणतोय तिची बनर चेष्टा लावतात हो इथं, डोक्याचा भोसडा करतात तिच्या आईचं त्यांच्या गचपान ढवळं. आणि वेदेचा मॉली टाकण्याचा प्रयत्न जॉनथनसारखं, पण ते काही सक्सेस झालं नाही. ग्रेनेड पण टाकून दिलेला आहे आणि समोर बंद आहे, समोर बंद आहे. वेदेचा स्कोप जातो इकडं तिकडं तिकडं इकडं इकडं तिकडं तिकडं इकडं, कारण की त्याला नाही चांगली सेन्सिटिव्हिटी आणि त्याला नाही सांभाळायला व्यवस्थित स्कोप. सो त्यामुळं विषय खोल पृथ्वी गोल ना माझे चोंबड्या माझे कोंबड्या. सो आता ओय बघा इथं बसलाय, बघा इथं बसलाय, बघा इथं बसलाय. ए मार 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 मार, नॉक, चल नॉक आहे नॉक आहे नॉक आहे. आणि बघ बघ इथं बघ समोर, मार मार, अरे मार की वे दे. हा झाला यो पण, चल विषय खोल पृथ्वी गोल ना माझे चोंबड्या माझे कोंबड्या नू. कसं आहे आपलं डिकडिक डिकडिक डिकडिक. सो 3 नंबर लुटतो भावा, आणि इथं तोवर बंदा येऊन मारलं मला आणि तू लुटतच बस. आई घालले लगा, मागं बघ की मागं बघ, थांब तुला हे लोकेशन काय लोकेशन म्हणतो, हा ते काहीतरी देतो, तिथं जाऊन मार त्याला. 1 नंबर, 3 नंबर, 4 नंबर जावा की राव.
जावा लवकर लवकर जावा, लवकर जावा, नाहीतर मला हात तर लाव. एक नंबर हात लाव मला, मीच त्याची संपवतो. अरे काय, हां विक्टोरी, ओके भाई ओके. विषय खोल झाला आणि पृथ्वी गोल आहे ऑलरेडी आहे. राऊंड 2 पण आपला भाऊ, तुमचा भाऊ झाला ना विक्टोरी. विक्टोरी म्हणजे जिंकलं, 2 versus 0 झालेला आहे ना मॅच. आत्ता कुठली यूज का आल्या नाही, आपली आवडीची एकमेव फक्त आणि फक्त DP भाऊ. DP भाऊ घेणार ना आपण. DP म्हणजे ओकेच आहे ते, मग तो कोल्हापूरचा DP असो किंवा मग आपली गनची DP असो, नाद तर होतच, कडक तर असतंच, खतरनाक तर राडा तर होणारच. विषय खोल पृथ्वी गोल ना, कसं विषय. थोडी प्रॅक्टिस करू स्कोपची. नाही नको राहू दे. आता मॅच स्टार्ट आलं, 3 2 1 स्टार्ट झालेले आहे ना. चोंबडे माझे पोंबडे, DP घेऊन चाललो ना मी. DP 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 दादाचा विजय असो. बघा बघा बघा, मला बंद दिसतात पण माझा स्कोप काय चांगला नाही आहे. सो त्यामुळं विषय संपलेला आहे माझा. पृथ्वी गोल झालेली आहे माझी. आणि त्यात काय ते ॲमो संपलं, हे संपलं, ते संपलं, ते झालेलं आहे. मोबाईल पण थोडा मध्ये मध्ये तुम्हाला असं वाटत असेल हँग झाल्यासारखं. आता काय करू, नवीन घ्यायला पैसा नाही राव, नवीनच येऊ मोबाईल. तर थोडं थोडं कधी कधी मध्ये मध्ये असं आहे. आणि मी जेव्हा जेव्हा गेम खेळतो ना त्याच टायमिंगला नेमकं नेटवर्क जातं, कोणतरी स्नॅप पाठवतो, कोणतरी ते काय ते कॉल करतं. सो त्यामुळं विषय खोल होतो आणि माझीच पृथ्वी गोल होती. तर जाऊ द्या, आपण केलं ये मारलं एकाला तरी. आणि चल चल चल, नॉक नाही, पूर्ण फिनिश करायला पाहिजे, तेव्हा कुठं मला माझा फायदा होईल बरं का, असं मला वाटतं. तरीसुद्धा झालेले आहे ना विक्टोरी भाऊ, विचार आहे का. राऊंड 3 पण तुमचा भाऊ झाला एक मस्तपैकी विक्टोरी. आणि काय चिंगणी चिंगणी टिंगणिंग टिंगणिंग आली लाला लाल लाली लाला. आणि हे बघा मॅसेज, तिच्या आईचं जेव्हा मॅसेज वाल्यांच्या कंट्रोल वेदे वेदे कंट्रोल. चला DPच घेतले ह्यावेळेसुद्धा. आणि ॲमो व्हायचं ना, ओ बॅग भरलेली आहे, बॅग भरलेली आहे. खाली करा खाली करा खाली करा. आणि 2x लावा, 3x 2xची सेटिंग माझी बरोबर आहे बरं का. मला 2x जरा येतो कंट्रोल करायला, सो त्यामुळे विषय खोल पृथ्वी गोल ना. चलो शुरू. तर चला गुरुजीचा प्रणाम घेऊन आपण करूया मॅचला स्टार्ट. तो इकडं डायरेक्ट समोरासमोर भेटण्यापेक्षा आपण जरा खालच्या मार्गाने जाऊन खालच्या अंगानं गेल्यावर कसं जरा त्यांच्या खालच्या अंगानं जाऊन त्यांच्या समोरच्या अंगावर जाऊन त्यांच्या डायरेक्ट अंगावर म्हणजेच गोवाळे मारू ना आना मेरी यान. हे छपरी म्हण नाही वेद्या जेरी नीट खेळ, चल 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 वांग्या. ए कसे आले का, आले का कोणतरी समोर आहे, कोणतरी समोर आहे, कोणतरी समोर आहे, कोणतरी समोर आहे, कोणतरी. ए मला वाटलं लाका त्यांचंच म्हणतात काय, मी लगेच फायरिंग कराय. अरे अरे हो, कुठे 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 कुठे, हा हे बघ हे बघ, हे खाली एक खाली एक, अजून एक अजून एक अजून एक आहे, इकडे इकडे इकडे, वेदे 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 मार वेदे मार. अरे ॲमो संपले ॲमो संपले ॲमो संपले, वेदे मेला नाही मेला मेला नाही, मारलं मारलं. ओके भाऊ, विषय कॉल पृथ्वी कॉल केला ना तू, जी रे भाऊ बोलते सबको बोलते ना आना मेरी जान. तरी सुद्धा MVP नाही झाला तुमचा भाऊ, MVP दुसरं कोणतरी बंद झालं आहे, तरीसुद्धा जाऊ द्या. मी आलो असेल शेवटला आलो असेल 4 वर्ष. हा या का मी शेवटला चाललो, तुम्हाला म्हटलं का नाही वेद्या शेवटलाच येतो हो, बाकी काही विषय नाही. तर तुम्हाला कसा वाटला वेद्याचा व्हिडिओ तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा तुमच्या भावड्याला. Love you guy.